नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. लवकरच नीलम वरठे प्रेझेंट एक पायल वरठे हिच्या मम्मीचे नाव आहे आणि त्या चॅनलवर एक नवीन चॅनल तिनं सुरू केलं आहे, कारण आधीच्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर नवीन चॅनल सुरू केलं आहे आणि या नवीन चॅनलवर होळीचा रंग हे होळी निमित्तानं एक स्पेशल सॉन्ग पायल वरठे च्या माध्यमातून येत आहे, जे नीलम वरठे प्रेझेंट असं त्याला नाव दिलं, तिच्या मम्मीचं नाव दिलंय. तर प्रोड्यूस बाय नीलम वरठे आहेत आणि या गाण्याचं डायरेक्शन जे आहे ते उत्कर्ष कदम आणि लिरिक्स आणि कंपोजिशन आहे ते अविनाश माने यांनी केलेले आहेत. सिंगर जर आपण त्याच्यामध्ये पाहिलं तर ब्रह्मानंद पाटणकर आणि तुषार जाधव यांचा आवाज आहे आणि म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग जर पाहिली तर कृपेश पाटील यांनी संगीत दिलेलं आहे. कोरिओग्राफर जर आपण पाहिला तर योगेश पढेर आणि मेकअप आर्टिस्ट कशिश भोईर आणि त्याचसोबत DOP editing आणि पोस्टर प्रथमेश कदम यांच्या माध्यमातून केलेलं आहे. या गाण्यामध्ये होळीचा रंग हे जे गाणं आहे त्याच्यामध्ये niteshbundhe आणि पायल वरठे जे दोघ कलाकार लीड करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या गाण्याचा ट्रेलर जो आहे किंवा टीजर जो आहे तो प्रदर्शित झालेला आहे नीलम वरठे या यूट्यूब चॅनलवर. तर येत्या रविवारी 9 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता हे गाणं त्या चॅनलवर येणार आहे. तर या गाण्याला खूप चांगला प्रतिसाद आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून द्या अशी आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद.